नमस्कार, वाशिम खबरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सुधाकर चौधरी. वाशिम खबरच्या बातमीपत्रात सविस्तर बातम्या देत आहे.
निर्दयी आमदार अबू आझमी आणि यांनी महाराष्ट्रात राहून महाराष्ट्राला काळीमा फासणारं असं विधान केलेलं आहे. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या हयातीमध्ये आणि स्वराज्याला, ज्यांनी स्वराज्याचा सुद्धा छळ केला असा औरंगजेब, एवढंच नाही तर गुरु नानकांच्या अनेक सत्कर्मामध्ये सुद्धा ज्यांनी अनेक, ज्याला म्हणता येईल की दुष्कर्म केले आणि त्यांना सुद्धा त्रास दिला, छळ केला, अशा या क्रूर कर्म्या आणि औरंगजेबाचं त्यांनी उदात्तीकरण करण्याचा इथे प्रयत्न केला आणि सांगितलं की हा औरंगजेब अतिशय चांगल्या प्रकारचा उत्तम प्रशासक होता आणि त्याने कुठल्याही कुण्या जाती धर्माचे मन दुखावले नाही. संभाजी महाराजांना 40 दिवस नरक यातना देणारा हा औरंगजेब जर चांगला असेल तर कोणी म्हणावं आणि जो चांगला म्हणत असेल त्याला निश्चितच या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये कुठेही जागा दिली जाऊ नये. त्याला सरळ सरळ पाकिस्तानात पाठवावं, अन्यथा त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अशी आमची प्रशासनाला मागणी आहे. आज विधानसभेमध्ये सुद्धा माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्यांच्यासोबत अनेक आमदार यांनी सगळ्यांनी जो काही त्यांच्या, ज्याला म्हणता येईल, भावनांचा उद्रेक झाला, ते आज तमाम महाराष्ट्रातल्या सर्व जनतेने पाहिला. मात्र या अबू आझमीवर ताबडतोब कडक कारवाई व्हावी, याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा, नव्हे तर याला भारतातून काढून देण्यात यावं, अशी आमची इथे आज मागणी आहे. आणि म्हणून आम्ही आज इथे जोडे मारो आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं आहे.
आमदारकी रद्द करावी.
या प्रसंगी त्याची आमदारकी सुद्धा रद्द करावी अशी आमची माननीय विधिमंडळाच्या अध्यक्षांना मागणी राहील. मी इथे पुरुषोत्तम भाऊ चितलांगे यांनी दोन शब्द बोलावे अशी मी त्यांना विनंती करतो.
आमचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या औरंगजेबाने पूर्ण हयातीत स्वराज्यावर आक्रमण केले, छळ केला, हिंदूंचा छळ केला, त्या औरंगजेबाला उत्तम प्रशासक म्हणणाऱ्या सपाचे आमदार अबू आझमी यांचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व जमले आहोत. त्यांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, ही मागणी आज आम्ही या निवेदनाद्वारे, या आंदोलना.